राहुल गेटेचाच फोन आलाय, मुख्यमंत्र्याचे OSD. कोणी बोलायचं नाही रे. तुम्हाला कोणी आदेश दिला ते जरी असलं तर तुमच्या महात्मा बसवेश्वर जगातले महामानव आहेत आणि भगवा झेंडा हे दोन्हीही तुम्ही कचऱ्याच्या गाडीत टाकले, तुम्ही अपमान केलाय. त्या आयुक्तांनी तुम्हाला सांगितलं होतं का कचऱ्याच्या गाडीत टाका, मग तुम्ही असं का केलं? नजर चुकणं एवढं कसं होतंय? बरं, आजचाच कार्यक्रम आहे, एक तास थांबायला काय होतं? बाकीच्याचे काय काढत नाही तुम्ही?
परभणी शहरातील वसमत रोड येथील हरित क्रांतीचे जनक वसंतराव नाईक पुतळा समोर आज महानगरपालिकेच्या घंटागाडीमध्ये महात्मा बसवेश्वर महाराजांचे बॅनर व झेंडा कचरा गाडीत टाकल्याने लिंगायत समाजाचा अपमान झाला. या घटनेच्या निषेधार्थ शिवा संघटनाचे अध्यक्ष मनोहर धोंडे यांच्या नेतृत्वाखाली तब्बल 1.5 तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आहे आणि परभणी मनपाचे आयुक्त यांचे तात्काळ निलंबन करण्याची मागणी सुद्धा यावेळी करण्यात आली. दरम्यान शिवा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मनपाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली व तसेच आंदोलनकर्त्यांनी महानगरपालिकेची घंटागाडीची तोडफोड केली असून त्या कचऱ्याच्या गाडीच्या काचाही फोडण्यात आल्या आहेत. या आंदोलनात शिवा संघटनाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. यावेळी मोठा चोख पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता, तर वाहनांच्या रांगाच रांगा लागलेल्या दिसून आल्या.
आज परभणी शहरामध्ये शिवा संघटनेचा 28वा वर्धापन दिवस चालू आहे. महाराष्ट्रभरातले सगळे पदाधिकारी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये वर्धापन दिन कार्यक्रमाला आता आलेले आहेत. परभणीच्या मुख्य रस्त्यावरच्या पोलवर महात्मा बसवेश्वरांचा फोटो आणि इतर आमच्या संघटनेचे फोटो असलेले छोटे बॅनर आणि भगवे झेंडे हे लावलेले होते. परभणी महापालिका आयुक्ताच्या बदमाशगिरीमुळं उपायुक्तांनी या ठिकाणचे महात्मा बसवेश्वरांचे फोटो असलेले बॅनर आणि भगवे झेंडे हे काढून कचरा कुंडीच्या गाडीत टाकलेले आहेत. महामानव महात्मा बसवेश्वरांचा त्यांनी अपमान केला आहे आणि म्हणून त्यांनी इथे येऊन पोलिसांच्या मध्यस्थीनं माफी मागितली आहे. म्हणून आम्ही रस्ता रोको संपवतो आहोत, परंतु आयुक्तावर कार्यवाही झाली पाहिजे ही शिवा संघटनेची मागणी आहे. माझं माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे यांचे OSD doctor Rahul Gete यांना मी स्वतः बोललो होतो. मुख्यमंत्र्याचे OSD Rahul Gete यांनी परभणी महापालिकेच्या आयुक्त मॅडमलाही फोन करून सांगितलं होतं, पण भ्रष्टाचारानं बरबटलेली हे आयुक्त ही धुतल्या तांदळाची असल्याचा आव आणते आहे, हिला निलंबित केलं पाहिजे, ही अशी आमची शिवा संघटनेची मागणी आहे. तुर्तास मी रस्ता रोको थांबवत आहे आणि आमची मागणी मी पुढे रेटून धरणार आहे. धन्यवाद.